नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. देशाच्या तिरंगावर शहीदांचा अधिकार. डॉ. जे. पी. शुक्ला श्रीमती जीआरसी हिंदी हायस्कूल मध्ये स्वातंत्र्य दिवस साजरा. देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या तमाम देशभक्त स्वातंत्र्य सेनानी ज्यांनी आपला परिवार, आपला समाज सगळ्यांना सोडून आपल्या नजरेसमोर फक्त देशाला महत्त्व दिले, अशा शहीदांचाच देशाच्या तिरंगावर अधिकार असायला हवा,
असे मत समाज उद्धार समितीचे अध्यक्ष डॉ. जे. पी. शुक्ला यांनी व्यक्त केले. समाज उद्धार समिती संचालित श्रीमती जीआरसी हिंदी हायस्कूलच्या प्रांगणामध्ये वेगळ्या स्वरूपात स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. यावेळी रोटरीचे जिल्हा सचिव Prashant Ambekar, Rotary Club of Regency अनंतमध्ये अध्यक्ष भगवान राघव, सचिव योगेश तिवारी, विकी नागदेव, प्रकाश, वीणा, सोयम, शशिकांत, ब्रिजेश आदी रोटरीचे सदस्य, समाज उद्धार समितीचे दीपक चोंबे, प्रदीप चोंबे, शाळेच्या मुख्याध्यापिका पुष्पा शुक्ला आदी मान्यवर उपस्थित होते. याठिकाणी भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन केले. नंतर मान्यवरांचे सत्कार करण्यात आले होते. ध्वज फडकवण्याआधी भूमिपूजन करण्यात आले. यावेळी 1747 ते 1947 पर्यंतचा इतिहास, संघर्षमय स्वातंत्र्याची माहिती देण्यात आली. डॉ. जे. पी. शुक्ला यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत करत स्वातंत्र्याची गाथा लोकांना समजावून सांगितली. या समारोहाचे आयोजन शाळेच्या मुख्याध्यापिका पुष्पा शुक्ला यांच्या मार्गदर्शनाखाली इतर शिक्षकांनी केले. उपस्थित सर्वांनी मोठ्या उत्साहात राष्ट्रगीताचे गायन करून देशाचे महापुरुष आणि स्वातंत्र्य सेनानी यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढून त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. विद्यार्थ्यांनी अनेक रोमहर्षक कार्यक्रम सादर केले, ज्यामध्ये नाटक, संगीत समावेश होता. सीमेवर लढणाऱ्या शहीदांना विशेष रूपाने स्मरण केले गेले. त्यांच्या आठवणीत एक नाटिका देखील सादर करण्यात आली. रोटरीचे जिल्हा सचिव प्रशांत आंबेकर यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. यावेळी सर्व विद्यार्थ्यांसाठी अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती.
तर या महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.